हॅलो, नमस्कार. तमाम महाराष्ट्रातल्या जिल्हा न्यायालय भरतीची तयारी केलेल्या आणि भविष्यातल्या न्यायालय भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आपल्या लेक्चरमध्ये सहर्ष स्वागत. ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. सातवी पास वाल्यांसाठी, आता सातवी म्हणण्यापेक्षा दहावी पास म्हणतो, दहावी पास झालेले या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबरीनं जे स्टेनोग्राफर आहेत, आपली फॅक्टरी, कोर फॅक्टरी स्टेनोग्राफर, महाराष्ट्रातले तमाम स्टेनोग्राफर, या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. यापूर्वी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये आपला डंका एकदम खनखन वाजलेला आहे. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये भरपूर सारे रिझल्ट आपले आलेले आहेत. फक्त काही न्यायाधीश जे होते ते न्यायाधीशांनी मुलाखत एकदम विचित्र पद्धतीने घेतल्यामुळं काही गुणी विद्यार्थ्याचा रिझल्ट पात्र असून देखील राहिलेला आहे. ठीक आहे, आता त्यांच्या मक्तेदारीवर आपण नंतर एखाद्या वेळेस बोलू, पण आजचा व्हिडिओ महत्वाचा असणार आहे. हायकोर्ट भरती 1000 पेक्षा जास्त पदाची येणार आहे, किमान 1100 पद असण्याची शक्यता आहे. ह्या गोष्टी मला कुठून कळतात, तर जे विद्यार्थी आपले जिल्हा न्यायालय भरतीमध्ये लागलेले आहेत त्यांच्यामार्फत, भरपूर सारे विद्यार्थी हायकोर्टात लागले आहेत त्यांच्यामार्फत या न्यूज आपल्याला समजत असतात. काही दिवसामध्ये भविष्यात तुम्हाला हायकोर्टची जाहिरात पडलेली दिसेल. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना टायपिंगची तयारी केली आहे किंवा स्टेनो असेल किंवा शिपाई पदाला याच्या आधी पात्र होते पण मुलाखत किंवा इतर गोष्टीमुळे बाहेर पडले, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी शिपाई पद सुद्धा याच्यामधलं महत्वाचं असणार आहे. चला तर डिटेलमध्ये माहिती सांगतो, टोटल कव्हर करणार आहे मी, व्हिडिओ मोठा होईल. क्लर्क, स्टेनोपद आणि शिपाई पद ह्या तीन पदासाठी ही जाहिरात जवळपास 1100 पदांची ही पडणार आहे. सगळे विद्यार्थी हा आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि माझं टेलिग्राम चॅनल सर्च करा, पवन सर टेलिग्राम असं सर्च करा. पवन सर टेलिग्राम सर्च केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी माझं टेलिग्राम चॅनल देखील भेटून जाईल. खतम. आता एक एक पॉईंट, हे अशा न्यूज आलेल्या पाहायला मिळतात तुम्हाला. मुख्यतः कुठल्या हायकोर्टामध्ये जागा येणार आहे ते पण सांगतो. जिल्हा न्यायालय सोडा, जिल्हा न्यायालयाच्या 11,000च्या बाबतीमध्ये मी नंतर बोलेन तुम्हाला, हे फक्त हायकोर्टच्या बाबतीत आहे. मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या तीन ठिकाणच्या हायकोर्टामध्ये ही भरती होणार आहे. विद्यार्थ्याला एकच फॉर्म भरता येईल, ही पुढची माहिती मी तुम्हाला आता सांगून ठेवत आहे. विद्यार्थ्याला एकच फॉर्म भरता येईल, म्हणजे एखादा विद्यार्थी तिन्हीच्या तिन्ही ठिकाणी फॉर्म नाही भरू शकत, तो पर्टिक्युलरली एकाच हायकोर्टामध्ये फॉर्म भरू शकतो. त्यामुळे त्या ठिकाणी प्रॉपर कॉम्पिटिशन होईल, एकच विद्यार्थी तीन तीन हायकोर्टामध्ये सिलेक्ट होत बसणार नाही. हा एक चांगला प्रकार आपल्यासाठी आहे.
आता High Court Bharti 2026 मध्ये ज्या पोरांना तयारी करायची आहे, मी आता सांगून ठेवतो, माझ्या हायकोर्टाच्या प्रॉपर बॅचेस असतील, त्याच्यावरती 100% फक्त आणि फक्त हायकोर्ट असेल आणि हायकोर्टशिवाय दुसरं काहीच नाही. हायकोर्ट आणि न्यायालय या पद्धतीने आपली तयारी असेल. क्लर्क, स्टेनो आणि पिऊन ह्या तीन पदाची जाहिरात येणार आहे. क्लर्कसाठी लागतं ग्रॅज्युएशन, स्टेनोसाठी सुद्धा ग्रॅज्युएशन लागतं. स्टेनो जर बाहेरचे म्हणजे दुसरे असतील तर त्याला 10वी पासची हे असते, पण इथल्या स्टेनोला ग्रॅज्युएशन प्लस तुमचं स्टेनो, त्याच्यामधली स्पीड वेगवेगळ्या, ते सांगेन मी तुम्हाला. आणि पिऊनसाठी 7वी पास लागतं, कदाचित त्यावेळेस 10वी पास होईल किंवा 7वी पास पण राहील. 7वी पास मागच्या वेळेस पण होतं, आताही कदाचित 7वी पास राहील. चला मग आता वयाची अट पण तुम्हाला मी सांगेन. कोणत्या हायकोर्टात जागा निघणार कळलं? तीन हायकोर्टाचे नावं सांगितले मी. एकाच ठिकाणी फॉर्म भरता येणार हे पण सांगितलं. हे मुद्दे हायलाईट करून ठेवा, हे मुद्दे तुम्हाला महत्वाचे असणार आहेत आणि हे फायद्याचे पण आहेत आपल्याला. आता <clears throat> पहिल्यांदा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट क्लर्कसाठी. क्लर्कसाठी वयाची लिमिट आहे, ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर 38 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतं. बाकी या ठिकाणी SC, ST, other backward class, special backward class असे असाल तुम्ही तर त्या ठिकाणी 43 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. आफ्टर it हायकोर्टाचे जर एम्प्लॉई असाल तर तुम्हाला एज लिमिट नाही, तुम्ही तिथून फॉर्म भरू शकतात. म्हणून मी म्हणत असतो पोरांना, शिपाई म्हणून जरी लागलात तरी बिंदास जॉईन करा. ह्याच्या पुढे शिपाईचे परत टायपिंगची वगैरे तयारी करून तुम्हाला प्रमोशन किंवा डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू किंवा अशा एक्झाम थ्रू तुम्हाला रिझर्वेशन भेटतं आणि तुम्ही पुढच्या टप्प्यानं वर जाऊ शकतात. आता क्लर्क म्हणून लागलेले पोरं सुद्धा तलाठी भरती वगैरे सोडून द्या, तुम्हाला तलाठी भरती तुमच्या लेवललाच नाही बसत, कारण तलाठीचा स्केलपेक्षा तुम्ही चांगल्या पद्धत पोस्टवर जाऊ शकतात. स्टेनो असलेले पोरं, क्लर्क असलेले पोरं स्टेनोची तयारी करा, पिऊन असलेले पोरं सुद्धा स्टेनोची तयारी करा, तुम्हाला तिथं चांगल्या पद्धतीनं रँक भेटू शकते. यानंतर क्वालिफिकेशन बघा, याला डिग्री लागतं आणि यानंतर टायपिंग जे आहे ते टायपिंग एक मॅटर करणार आहे तुम्हाला. इथं तुमची डिग्री असणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही टायपिंगचे सर्टिफिकेट असतील ज्याच्यामध्ये इंग्लिशची टायपिंगची स्पीड असली पाहिजे तुमची 40ची, ही स्पीड असणं अपेक्षित आहे. हायकोर्टामध्ये मोस्टली इंग्लिशच चालतं, त्यामुळे इंग्लिशची टायपिंग तुम्हाला खूप जास्त मॅटर करणारी असणार आहे. आणि यांचा इंटरव्ह्यू पण इंग्लिशमध्ये होत असतो बरं का, कधी कधी इंग्लिशमध्ये होतो आणि मोस्टली मागच्या वेळेस जे झाले भरती त्याच्यामध्ये मराठीमध्ये सुद्धा पोरांना प्रश्न विचारले आहेत. Okay, cool. बाकी हे सगळं कॉम्प्युटरचं तुमचं नॉलेज, ज्या पोरांचं टायपिंग असतं ना त्यांचं हे सगळं बऱ्यापैकी क्लिअर झालेलं असतं. क्लर्कचं झालं क्लिअर. क्लर्कला जो सिलेबस असतो हा सिलेबस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी तुमच्याकडून परफेक्ट तयारी करून घेणार आहे. भविष्यात याच्या बॅचेस माझ्या असतील माझ्या ॲप्लिकेशनवरती, तोपर्यंत तुम्ही पवन सर टेलिग्राम हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. ओके, हे आहे तुमचा सिलेबस. ओके, हा सिलेबस पण सगळेजण व्यवस्थितरित्या एकदा बघून घ्या. या सिलेबसमध्ये काय काय आहे, या सिलेबसमध्ये मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल ते म्हणजे मराठी व्याकरण असतं 10 मार्क, इंग्लिश 20 मार्काला, जनरल नॉलेज 10 मार्काला, जनरल इंटेलिजन्स 20, अरिथमॅटिक तुमचं 20 मार्काला आणि कॉम्प्युटर जे आहे ते 10 मार्काला. म्हणजे मॅथ रिझनिंगचा भाग जो आहे इंटेलिजन्स आणि अरिथमॅटिक हे 40 मार्काला आपल्याला असल्या दिसून तो 40%, म्हणजे या परीक्षेतल्या 40%ची तयारी मी तुमची करून घेणार आहे. बाकी आपले सगळे शिक्षक सुद्धा इतर विषयाची तुमची परफेक्ट तयारी करून घेणार आहेत.
इथं मोस्टली तुम्हाला कट ऑफ जो आहे तो कट ऑफ खूप हाय लागत नाही बरं का, त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीनं स्कोरिंग जो मागच्या वेळेस आहे त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा सिलेबस पण तुम्हाला लक्षात ठेवा. ओके, जे नवीन पोरं आहेत त्यांच्यासाठी, जुन्या पोरांसाठी काही नाही. त्यानंतर तुम्ही ती परीक्षा पास झाला तर तुमची टायपिंगची स्किल होते. आणि शेवटी हा एक मूर्खपणा होतो, मला हे सरळ सरळ मला वाटतं हे मूर्खपणा आहे. क्लर्कला आणि शिपाई पदाला काही गरज नसते मुलाखतीची. आणि हे मुलाखतीमध्ये ते जे न्यायालयात बसलेले जज लोक आहेत, ओके, सो कॉल्ड जजेस ज्याला म्हणतात, ओके, ते जज लोक भरपूर साऱ्या म्हणजे चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू देऊन सुद्धा बऱ्याचशा पोरांना फेल पण केलेलं आहे. ओके, त्यामुळे हे गरज नसलेल्या गोष्टी आहेत, इथं मुलाखतीची गरज नाहीये. मी जसा आवाज उठवतोय तसंच बाकीच्या सगळ्यांनी पण आवाज उठवला पाहिजे. ओके, की अशा पद्धतीची मुलाखत क्लास 3 पदासाठी असू नये या पद्धतीनं. ओके, इथं भरपूर सारे डिस्टर्बन्स होतात आणि चांगले पोरं इथून बाद झालेले आहेत मागच्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये. असो, यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ पण बनवणार आहे, त्यावेळेस अजून जास्त बोलू. आफ्टर it syllabus बघा, सिलेबस हे पूर्ण डिकोड करून सांगितलं तुम्हाला. आता जे विषय सांगितले तेच मराठी, इंग्रजी, general knowledge, general intelligence, arithmetic आणि कॉम्प्युटर हा सिलेबस आहे. पाहिजे तर याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, म्हणजे तुम्हाला कामाला येईल पुढे चालू. आफ्टर it fees for हे ॲप्लिकेशनची फीस कमी असते, 101 रुपये फीस असते, याच्याबद्दल काही जास्त बोलणार नाही मी. स्टेनोग्राफरसाठी बघा, ज्या पोरांचं स्टेनो झालेलं आहे, डिक्टेशन कंप्लीट असेल, डिक्टेशनची तयारी जोरात ठेवा, यांना डिक्टेशन लय भारी लागतं, स्पीड लागते डिक्टेशनची. ओके, तिथं चुकू नका. 38 वर्ष ओपन, अदर कॅटेगरीसाठी 43 वर्ष आणि एम्प्लॉई जर असाल तर तुम्हाला एज लिमिट नाही आहे तिथं. ओके, चलो कूल. डिक्टेशनसाठी यांनी डिग्री लावले आणि तुमचं जे काही आहे इंग्लिश शॉर्ट हँड जे आहे ते 80 वर्ड पर मिनिट असेल. ओके, आणि तुमच्याकडे हे गव्हर्नमेंटचं कमर्शियल सर्टिफिकेट असलं पाहिजे. तर हे 80चं पण आहे आणि सोबतच 100चं पण या ठिकाणी असतं बरं का, 100चं पण आहे. हे आणि शॉर्ट हे जे हे असतं शॉर्ट हँड असतं, ह्याला फक्त आणि फक्त तुमचं शॉर्ट हँड घेतात. परीक्षा शक्यतो 99% परीक्षा नसते. शॉर्ट हँड म्हणजे डिक्टेशन घ्यायला लावतात आणि त्याच्यावरून तुमचं सिलेक्शन होत असतं. क्लास 2ची पोस्ट असते, ह्याला गॅझेटेड पोस्ट म्हणू शकता तुम्ही, एवढ्या लेवलची पोस्ट आहे. ओके, शॉर्ट हँडच्या बाबतीमध्ये हे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, इंग्लिश पॅसेजचं ट्रान्सलेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी नंतर तुम्हाला एक्सप्लेन करेन, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. फीस पण याची कमी असते, याची 500 रुपये फीस आहे. आफ्टर it higher grade स्टेनोग्राफरला 100 WPM म्हणजे 100ची हे असणं गरजेचं आहे. तर तुम्ही क्वालिफाय असाल स्टेनोग्राफर तर तुम्ही याची नक्कीच व्यवस्थित तयारी करा. आफ्टर it याचे एक्झामचं मी नंतर बोलतो या सगळ्या गोष्टी. ओके, नाहीतर व्हिडिओ एवढा लांबलचक होईल की शिल्लकच राहणार नाही. पुढचं पद आहे शिपाई पद. शिपाई पदाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला एज लिमिट कमी नाही आहे, ह्याची एज लिमिट पण तगडी आहे, 38 वर्षापर्यंतची एज लिमिट आहे, 43 वर्ष. आणि हे कट करायला पाहिजे खरं तर, पण ठीक आहे चलो. 38 आणि 43 वर्ष. ज्या पोरांचं 10वी 12वी झालेलं आहे, 7वी 5वी हे लागते, 10वी 12वी झालेले पोरंसुद्धा ह्याचं व्यवस्थित तयारी करा.
चलो, क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन लाईनी सांगितले, उमेदवार कमीत कमी 7वी पास असला पाहिजे, शारीरिकदृष्ट्या सदृढ असला पाहिजे. ह्याच्यामध्ये कसं असतं, मी मागच्या जिल्हा न्यायालयाला तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले की पहिली परीक्षा होते, त्याच्यानंतर तुमची त्या ठिकाणी साफसफाईची एक परीक्षा घेतली जाते, स्किल टेस्ट म्हणतात त्याला, म्हणजे प्रत्यक्ष शिपाई ज्या पद्धतीने काम करतात त्यासाठी सुद्धा एक टेस्ट असते आणि त्यानंतर मुलाखत असते. ओके, तर उमेदवाराचं हे सगळं पाहून घ्या. चलो, परीक्षेच्या स्वरूपामध्ये चाळणी परीक्षा, शारीरिक अर्हता परीक्षा आणि मुलाखत असे 3 टप्पे शिपाई पदासाठी असतात. सोपे असतात, परीक्षा पण सोपी होते. तुम्ही प्रॉपर तयारी केलात, शिपाई पदाला लागलात, 25 ते 30 हजार सॅलरी आहे स्टार्टिंग, आणि आफ्टर it तुम्हाला प्रमोशन क्लर्क, स्टेनो या पदाची पण तयारी करता येते. बेस्ट आहे. शिपाई मी होणार नाही किंवा शिपाई कमी पद आहे असं म्हणू नका, चांगलं पद आहे. आपले भरपूर सारे विद्यार्थी शिपाई पदावर लागलेले आहेत आणि आज ते एकदम स्टेबल लाईफ जगतायत, त्यामुळे या पदांना कमी म्हणून तुम्ही नाव ठेवू नका. चलो, तर हे 3 पदाचं डिटेल सांगितलं मी तुम्हाला, सगळंच माहिती सांगून टाकली. आता माझ्याकडून काही शिल्लक माहिती आहे का? तर कुछ नाही बचा. ओके, काहीच शिल्लक नाही याच्यामध्ये. चलो ठीक आहे, डन. तर पद कोणती निघणार आहेत ते पण कळलं सगळ्यांना, पदाच्या बाबतीतली माहिती सर्व कळली. अजून जर माझ्याकडून याच्यामध्ये काही शिल्लक राहिलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, त्याला मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त एक्सप्लेन करून सांगतो. ओके, चलो, तर जिल्हा न्यायालय भरती आणि हायकोर्ट भरती याची तयारी जोरदार करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये परत आपण भेटणार आहोत. तब तक के लिए thank you, take care, bye bye.